लोकसभा झाल्यानंतर आता विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. महाराष्ट्राची विधानसभा लवकरच नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू होणार आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघामध्ये 2004पासून ते 2019पर्यंत भारतीय जनता पार्टीचे संजय कुटे यांचं वर्चस्व आहे आणि मी सध्या जळगाव जामोद मतदारसंघात उभा आहे आणि इथं काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ की यावर्षी 2024मध्ये कोण निवडून येणार आहे आणि जळगाव जामोद मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे. काय वाटते तुम्हाला, कोण येणार यावर्षी?
मला काही
काय वाटते, जळगाव जामोद मतदारसंघामध्ये कोण येणार निवडून?
संजय कुटे.
संजय कुटे. त्यांना प्रशांत डिक्करची पण हवा चालू आहे, काय वाटते त्यांच्याबद्दल?
संग्रामपूर तालुक्यापुरतं आहेत ते, बाकी काही त्यांचे मतदारसंघात.
काय वाटते?
डॉक्टर संजय कुटे.
डॉक्टर संजय कुटे. कसा कार्यकाळ होता?
कार्यकाळ चांगला कार्यकाळ चालू आहे.
काय वाटते तुम्हाला?
2004 पासून सतत 4 टर्म संजय कुटे इथले आमदार आहेत. सर्व जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी मिटवला आणि खूप काही योजना इथल्या जनतेसाठी त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. संजय कुटेशिवाय दुसरं कोणीच या मतदारसंघात येणार नाही.
महाविकास आघाडीचं काय बद्दल?
महाविकास आघाडी कुठे नकाशातही नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत डिक्कर यांचे.
संजय कुटे, संजय कुटे. काहीच नाही, तालुक्यापुरतंच द्यायचं आहे, बाकी ठिकाणी काहीच नाही आहे. संजय कुटे.
काय वाटतं तुम्हाला? संजय कुटे. काय वाटतं तुम्हाला?
सर, 2000च्या पहिले या जळगाव पहिले जिल्हा मतदारसंघ होते, बरोबर आहे. त्यावेळेस सर्व जातीय समीकरण होतं. त्यावेळेसचे आमदार कोण होते?
निवडून कोण येणार? निवडून कोण येणार आहे?
सांगतो ना, बरोबर आहे.
निवडून कोण येणार आहे ते सांगा.
ऐका ना, 2000, ऐका ना, 2004ची गोष्ट सांगतो मी. 2004च्या पहिले या मतदारसंघात सगळं जातीय समीकरण होतं. त्यावेळेस जे होते आमदार कृष्णराव इंगळे, बरोबर आहे. मग 2004 पासून यावेळेस आपल्या आमदार संजय कुटे निवडून आले. त्यांनी या मतदारसंघाला सुद्धा सगळा जातीभेद म्हणजे नष्ट केला. 2004 पासून तेच निवडून आले. 161% आमदार संजय कुटे हे निवडून येणार, कारण की त्यांनी 140 गाव पाणी पुरवठा योजना हे सगळी अवलंबून आणली.
काय वाटतं दादा तुम्हाला, कोण निवडून येणार यावेळेस?
संजय कुटे.
संजय कुटे. युवकांसाठी काय केलेलं कार्य?
सर्वच काही.
सर्वच काही.
विचारा चार विचारा कुठे पाहिजे का रे?
काय वाटतं, प्रशांत डिक्कर, त्याच्यानंतर महाविकास आघाडी,
का रे बा?
संजय कुटे. संजय कुटे.
41 गावाची.
काय वाटतं तुम्हाला? संजय कुटे निवडून येणार आहे?
हो, आमच्या गावाच्या संपर्कात असतात नेहमी येतात आणि चांगला जनसंपर्क चांगला आहे गावात.
पाच कामं सर.
काय वाटतं तुम्हाला?
पाच कामं विचारून घ्यायची. संधी कुठे आहे बारा कोणते पाच कामं सांगून द्या बापूजी. 2240 गाव योजना पाणी पुरवठा.
पाणी एक दिवशी नाही.
पाणी एक दिवस भी नहीं, घर घर में नल उसमें पानी नहीं होगा. हे नरेंद्र मोदी आश्वासन. खोटं बोलणं बीजेपी काम असं. या सरकारचं काम आहे चॉकलेट देणं, बा लॉलीपॉप खा, तुमचं काम होईल. लॉलीपॉप का लॉलीपॉप का नाही. अच्छे दिन काय म्हणतात? अच्छे दिन काम करा, अच्छे दिन. अरे कोणी म्हणजे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी 10 काम सांगून द्या. आज 370, 370चा काय कार्यक्रम काय? 370 आला महाराष्ट्रात 370, तुम्हाला लाभ काय आहे?
बा 370 हटवली, राशन फुकट आहे. अरे 5 किलो मध्ये तुमचं घर चालते काय?
तुम्हाला कोण पाहिजे इथं?
आम्हाला काँग्रेस.
काँग्रेस पाहिजे.
हो.
2004 पासून इथं बीजेपीची सत्ता आहे. या वर्षी येणार काँग्रेस?
हो, येणार ना, काहून नाही? अरे लोक किती खोट्या बली पडतील, एक दिवस येते ना, सत्य दिवस येईल ना.
काय वाटते बाबा तुम्हाला?
बस, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपलं निवेदन आहे मस्त.
कोण येणार निवडून? निवडून कोण येणार?
बोला बाई.
Jalgaon Jamod मतदारसंघामध्ये यावर्षी परत संजय कुटे यांची हवा दिसत आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद पाहून आपण सुद्धा पाहत आहे की काँग्रेस आणि इथं स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच संजय कुटे भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये चांगलाच रणशिंग फुंकणार आहे. Jantoddhar news, Bunty Gawande, Buldhana.